मराठी अस्मितेच्या नावाखाली होणारी हिंसा कधी थांबणार? ठाण्यातील कळवा रेल्वे स्टेशनवर मनसे कार्यकर्ती स्वरा काटे यांनी एका महिलेला थप्पड मारले आणि जबरदस्तीने माफी मागण्यास भाग पाडलं. ही घटना बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घडली, ज्यात महिलेच्या पतीशी झालेल्या किरकोळ वादात तिने शिवीगाळ केल्याचा आरोप आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतं की मनसे कार्यकर्तीने महिलेला मराठी बोल म्हणत थप्पड मारले. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत करतोय. या संपूर्ण घटनेने सोशल मीडियावर वादळ निर्माण झाले आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी मराठी अस्मितेच्या नावा अशा अनेक घटना घडवल्या आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये जुलै महिन्यात मुंबईच्या विक्रोलीतील दुकानदारावर हल्ला, वसई विरारमध्ये ऑटो ड्रायव्हरला मारहाण आणि इतर हिंसक प्रकरणे समोर आली आहेत, ज्यात मराठी विरुद्ध अमराठी बोलणाऱ्यांना लक्ष्य केले गेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशा हिंसेला कठोर कारवाईची चेतावणी दिली आहे, तर शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी मनसेवर टीका केली आहे. राऊत म्हणाले, मनसेला आळा घालावा लागेल असं त्यांच्या अलीकडील विधानातून दिसत आहे. शेवटी असा प्रश्न आहे, पोलिसांची कारवाई का उशिरा होते? ठाणे पोलिसांनी तक्रार नोंदवली आहे, पण अद्याप अटक नाही. अस्मितेसाठी हिंसा हा मार्ग नाही असं तज्ज्ञ सांगतात. दर्शकांनो, तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.